रामकृष्ण हरी. आज आपल्या संस्थेमध्ये होती भेळ पार्टी. तुम्ही पाहू शकता आम्ही येथे सर्वजण मिळून भेळ बनवतोय. सर्वप्रथम आम्ही एका मोठ्या टपामध्ये मुरमुरे घेतले व त्यात फरसाण टाकले. सर्व मुलींना भेळ बनवायची म्हणून खूप एक्साइटमेंट होती. मग काय, आम्ही भेळ बनवायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता आई आणि भक्तीताई भेळ मिक्स करत आहेत आणि तोपर्यंत निकिता काकू, विद्याताई, ऋतुताई कांदे कापत होती. आणि मला असे वाटत होते की कधी भेळ होते आणि कधी मी खाईल आणि माझ्या तोंडाला खूप पाणी सुटत होते. पण काय करणार, भेळ बनायला अजून टाइम होता. मग मीही सर्वांना भेळ बनवायला मदत केली. भेळची क्वांटिटी जास्त असल्यामुळे ती आम्हाला टपामध्ये मिक्स करता आली नाही, म्हणून आम्ही तिला दोन भागात डिवाइड केली. कांदा कापून झाल्यानंतर आम्ही पटपट कोथिंबीर आणि टोमॅटो कापून घेतला. या आहेत आमच्या मावशी. मावशी बघत होत्या आम्ही टमाटे कांदे नीट कापतो का नाही. मग आम्ही पटापटा कैरी चिरली. मग फायनली सगळं चिरून झाल्यानंतर आम्ही भेळ बनवायला सुरुवात केली. सगळ्यात पहिले आम्ही मिक्स केलेल्या भेळमध्ये कांदा टाकला. त्यानंतर आम्ही लगेचच टोमॅटो टाकले. मग मावशीने त्यात बारीक चिरलेली कैरी टाकली. मग आम्ही सगळं टाकलेलं साहित्य भेळमध्ये मिक्स केलं. सगळं नीट मिक्स झाल्यानंतर आम्ही त्यात कांदा लसूण मसाला व लाल तिखट टाकलं.
त्यानंतर आम्ही चवीनुसार थोडं मीठ टाकलं. त्यानंतर आम्ही त्यात चिंचेचं पाणी टाकलं. बघा ना भेळ किती टेस्टी दिसते, बघूनच असं वाटत होतं की कधी खाईल भेळ. आईने पण त्यांच्या पातेल्यामध्ये चिंचेचे पाणी व पुदिन्याचे पाणी टाकले आणि भेळ नीट मिक्स केली. सगळं झाल्यानंतर आम्ही भेळवरती कोथिंबीर टाकली आणि आमची भेळ तयार झाली. आणि मग काय, आम्ही सर्व विद्यार्थ्यांना बाहेर बोलवले भेळ खायला. आईंनी आणि मावशींनी मिळून सर्वांना भेळ वाटली आणि मग काय, सर्वांनी पोटभर भेळ खाल्ली. तुम्ही पाहू शकता इथं सर्व मुली किती खुश झाल्या आहेत. सर्वांना भेळ खूप आवडली होती. तुम्हाला जर आमच्या संस्थेचे असेच व्लॉग पाहायचे असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय राम कृष्ण हरी.